नमस्कार. स्वतः शकुंतलाबाई खूप विचार करत असतात. त्या म्हणत असतात, नक्की काय चाललंय? हे जे काही चालू आहे ना ते खूपच विचित्र चालू आहे. आता मोठ्या बाईसुद्धा श्रीकलाच्या रूमची झडती घेत होत्या आणि मला हेच समजत नाही की श्रीकलावरती सगळेजण का आरोप करतात. इंदू आणि मोठ्या बाई तर श्रीकलाच्या मागेच लागलेले आहेत. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज शकुंतलाबाईंसमोर येतात आणि म्हणतात, काय ग शकू, कसला विचार करतेस? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मला तर कळतच नाही काय करावं ते, सगळं काही संपलंय असं मला वाटतंय. तेव्हा लगेच मोठ्याने व्यंकू महाराज म्हणतात, हे बघ शकू, तू काय बोलतेस याचा मला अंदाज लागत नाही आणि जर का तुला माझ्याशी व्यक्तच व्हायचं असेल तर कोड्यात बोलू नकोस. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, खरं सांगू, आता सगळं काही संपल्यासारखं वाटतंय. असं वाटतंय की आता काहीच उरलं नाही, सगळं काही हातातून निसटलंय. तुम्हाला माहिती आहे का, मोठ्या बाई श्रीकलाच्या रूमची झडती घेत होत्या. हे ऐकून व्यंकू महाराज म्हणतात, मला तर समजतच नाही त्यांच्याशी कसं वागावं ते, मला तर कळतच नाही, पण आता मात्र मला मला काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, थांबा, इंदूला सुद्धा आपण आपली मुलगीच मानलंय, तिचं आपण स्वतः कन्यादान केलंय, पण श्रीकला आल्यानंतर आपण तिला दुरावास दिलाय. हे ऐकून व्यंकू महाराज म्हणतात, तू काय बोलतेस कळतंय का तुला? मला नाही असं वाटत, इंदू आणि श्रीकला माझ्यासाठी दोघीही समान आहेत. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, नाही, तुम्हीच विचार करा जरा. अहो, इंदू जर का खरं बोलत असेल आणि आपण खोट्यांची साथ देत असू तर? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, तुला कळतंय शकू, तू कुणाची बाजू घेतेस? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, मी श्रीकलाला लांब करत नाही किंवा तिच्यावरती माझा संशयही नाही, पण इंदू खोटं बोलेल असं मला सुद्धा वाटत नाही. आणि प्लीज प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा आणि आपण ती नसताना एकदा फक्त श्रीकलाच्या रूमची झडती घेऊया. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, नाही, हे जर का असं केलं आणि त्या पोरीच्या रूममध्ये काहीच सापडलं नाही तर आपण त्या पोरीला आपलं तोंड कसं दाखवणार? तेव्हा शकुंतलाबाई स्वतःशीच बोलतात, कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं त्या इन्स्पेक्टरने त्या मिटकरीवरती तर गोळी झाडलेलीच असते. तेव्हा मात्र इंदू खूपच घाबरलेली असते. शेवटी इंदू इन्स्पेक्टरच्या डोक्यामध्ये जोरात काठीने वार करत त्याला खाली पाडते. इन्स्पेक्टर बेशुद्ध झालेला असतो. तो शुद्धीवर आल्यानंतर इंदू इन्स्पेक्टरला म्हणते, शुद्धीवर आहात का तुम्ही? तुम्ही काय केलं इन्स्पेक्टर साहेब, कळतंय का तुम्हा? अहो तुमच्यामुळे त्या मिटकरीचा जीव गेलाय. तेव्हा मात्र तो खूपच घाबरतो. त्यावेळेला तो इंदूचे पाय धरत म्हणतो, इंद्रायणीताई काही करा पण या सर्व गोष्टींमधून मला वाचवा. तेव्हा इंदू बोलते, नाही, मी सर्व गोष्टींमधून नाही वाचू शकत. तुम्हाला गजाआड तर जावंच लागेल, कारण तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्या मिटकरीवरती गोळ्या झाडल्यात. तेव्हा मग तो इन्स्पेक्टर स्वतःच्या तोंडाने पोपटराव आणि श्रीकलाचं काळं सत्य इंदूसमोर ओकतो. तेव्हा श्रीकला पोपटरावची मुलगी आहे हे नवीनच सत्य इंदूसमोर उघड होतं आणि त्यावेळेला तिला सगळ्या खानाखुणा समजतात. ती स्वतःशी बोलते, अच्छा म्हणजे श्रीकला दिग्रजकरांचा बदला घेण्यासाठी दिग्रजकरांच्या घरात आली आहे तर. पण श्रीकलाचं हे वागणं योग्य नाही. मी श्रीकलाला कसं समजावू तेच मला कळत नाही, पण मी मात्र आता शांत बसणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदू घरी आलेली असते. त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, इंदू कुठे होतीस तू? अगं किती वाट बघितली तुझी, बोल ना कुठे होतीस कुठे तू? तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज माझं खूप महत्त्वाचं काम होतं. खरं सांगू का, मला खूप कामं आहेत, प्लीज शांत राहशील का? तेवढ्या श्रीकला आलेली असते आणि श्रीकलाला बघून इंदू म्हणते, अधोक्षज अरे तुला ते पोपटराव लांडगे पाटील आठवतायत का? तेव्हा अधोक्षज म्हणतो हो. आणि त्यावेळेला श्रीकला दचकते. श्रीकलाला खूप मोठा धक्का बसतो आणि ती स्वतःशीच बोलते, बाप रे, आता जर का या पोपटराव लांडगे पाटील हा शब्द या इंद्रायणीने काढलाय, याचा अर्थ या इंद्रायणीला नक्कीच बाबांविषयी काहीतरी समजलंय. तेव्हा मात्र इंदू श्रीकलाकडे बघते आणि श्रीकलाला म्हणते, श्रीकला अगं काय झालं? बरं झालं तू आलीस ते, जा तुझं आवरून घे, मी तुला जेवायला वाढणारच होते. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, हो इंद्रायणी ताई, पण तुम्ही काय बोलत होतात? मी आल्यानंतर तुम्ही गप्प झालात ना इंद्रायणी ताई, मला माहिती आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही, अगं मी पोपटराव लांडगे पाटील विषयी बोलत होते. आता तुझा माझ्यावरती विश्वास नाही, पण अधोक्षज दादावरती तर विश्वास आहे ना, मग त्यांना विचार.
तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, हो श्रीकला, इंदू त्याच्याच विषयी बोलत होती. तेव्हा लगेच इंदू बोलते, एक नंबरचा एक नंबरचा कारस्थानी माणूस. त्याला असं वाटायचं पैसा आहे म्हणजे सगळी सत्ता आपल्याकडे आहे. त्याला असं वाटायचं की या गावाला जणू त्याने विकतच घेतलंय. आता मात्र मी त्याला सोडणारच नाही. आता जर का पुन्हा तो माझ्या तावडीला भेटला ना तर त्याची मी वाट लावणारच. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, पण का इंद्रायणीताई तुम्ही असं का करता, का त्यांच्या वाटेला जाता? तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही श्रीकला, अगं तो माणूस कसा आहे ना ते तुला माहिती सुद्धा नाही. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू बरोबर बोलतीये, श्रीकला एक नंबरचा कारस्थानी माणूस आहे तो आणि त्याच्यावरती तर विश्वास ठेवलाच नाही पाहिजे. श्रीकला मला तर कळून चुकलंय. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, पण असं काय करताय तुम्ही, प्लीज प्लीज असं काही बोलू नका, माणसं सुधारतात ना. तेव्हा इंदू बोलते, माणसं सुधारतात ना, पण आता मात्र कोणतीच माणसं सुधारलेली नाहीत असंच मला वाटतं. कारण त्या त्या जोपर्यंत पोपटरावला मी चांगलाच धडा शिकवत नाही तोपर्यंत मी अजिबात कोणालाही शांत बसू देणार नाही. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, इंदू अगं काय झालं काय, पण तू असं अचानक त्या पोपटरावचा विषय का काढलास? तेव्हा लगेच इंदू बोलते, का माहिती आहे तुम्हाला, मी त्या पोपटरावचा विषय काढला कारण पोपटराव त्याच लायकीचा आहे आणि मला आता सगळं काही कळून चुकलंय. तेव्हा मात्र मोठ्यानी अधोक्षज बोलतो, इंदू याचा अर्थ तो पोपटराव जिवंत आहे. तेव्हा लगेच इंदू बोल, श्रीकला अगं खरं सांगू का, तो पोपटराव जिवंत आहे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, पण तू इंदूला का बोलतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही, तिचं तसं काहीच म्हणणं नसणार, ती आता जे काही बोलते ना ते फक्त मला विचारते, तिला जाणून घ्यायचं असेल. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला जा स्वतःच्या खोलीमध्ये जा आणि आराम कर. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, पण पण आता मात्र सगळ्याच गोष्टीची भीती वाटतेय. इंद्रायणीताई हा पोपटराव कोण हे मला जाणून घ्यायला नक्की आवडेल. तेव्हा लगेच इंदू बोलते, दिसेलच ना, लवकरच दिसेल, काळजी करू नकोस आणि लवकरच तुझ्या समोर असेल ना. आता मात्र सगळं काही संपल्यात जमा आहे हे जेव्हा श्रीकलाला समजतं तेव्हा श्रीकला तिथून निघून जाते आणि डिरेक्टली पोपटरावला फोन करते.
त्यावेळेला लगेच पोपटराव म्हणतात, बस झालं, आता मात्र मला काहीच ऐकायचं नाही. तर इकडे एवढ्यात श्रीकला खूपच अस्वस्थ असते. तेवढ्यात मोठ्याने आवाज व्यंकू महाराज महाराज बोलतात, श्रीकला अगं बाहेर ये, श्रीकला अगं खूप महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. तेव्हा श्रीकला बाहेर आलेली असते आणि म्हणते, बाबा काय झालं? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा बोला ना. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, अगं तुझे बाबा आले आणि इन्स्पेक्टर साहेब कशाला आलेत? जेव्हा श्रीकलाचं लक्ष तिच्या त्या खोटारड्या बापाकडे जातं तेव्हा मात्र तिला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, श्रीकला मॅडम खरंच हे तुमचे वडील आहेत? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, असं काय करता, हे माझे बाबाच आहेत, तुम्ही असं नाही बोलू शकत. तेव्हा लगेच मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेब बोलतात, व्यंकट दिग्रजकर, श्रीकला तुमच्या पाठीत खंजीर खुपसतीये, एक नंबरची खोटारडी बाई आहे ही, हिच्यावरती अजिबात विश्वास ठेवू नका. मी तुम्हाला सांगते ना, सगळं काही हिने खोटं तिच्या पद्धतीने रचलंय. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, म्हणजे? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, खरं सांगू, हा श्रीकलाचा बाप नाहीच, हवं तर त्याच्या तोंडून ऐका. आणि शेवटी तो खोटारडा बाप म्हणतो, हो मी श्रीकलाचा बापच नाही, हे सगळं करण्यासाठी या श्रीकलाने आणि तिच्या बापाने मला पैसे दिले होते. हे ऐकल्यानंतर व्यंकू महाराज बोलतात, अहो काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणीताई हे सर्व तुम्हीच केलं ना? इंद्रायणीताई बोला, तुम्हाला हे सर्व करून काय मिळालं? तेव्हा लगेच इंदू बोलते, एक मिनिट, इन्स्पेक्टर साहेब त्याला घेऊन आलेत, मी नाही. आणि तू उगाचच माझ्यावरती कसलेही आरोप करू नको श्रीकला. श्रीकला तुला असं बोलताना काहीच कसं वाटत नाही? माझा या सर्व गोष्टींशी संबंध नाही श्रीकला, प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, प्लीज इंद्रायणीताई हे सर्व तुम्हीच करताय. तेवढ्यात मात्र त्या श्रीकलाचा खोटा बाप बोलतो, प्लीज हे सर्व थांबवा श्रीकला, इंद्रायणीताईंनी मला काहीच करायला सांगितलं नाही आणि तसंही त्या मला काहीच करायला सांगणार नाही. खरं सांगू का श्रीकला, तुझंच चुकतंय.
आणि तू एक नंबरची खोटारडी आहेस. श्रीकला, तू माझी मुलगी नाहीस तरी सुद्धा मला पैसे देऊन हे सर्व करायला सांगितलंस. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला अशी काय गरज पडली की तुला तुझ्या खोट्या बापाला आमच्या समोर आणावं लागलं? श्रीकला बोल, मला उत्तर पाहिजे. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा ना, मला अजिबात या गोष्टीचा अजिबात विचार पडतच नाहीये आणि हे सर्व थांबवलं तरी बस होईल, हे सगळं संपल्यात जमा आहे, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज म्हणतात, पुरे झालं श्रीकला, तू आमचा विश्वासघात केलास आणि त्यासाठी तरी मी तुला माफ करणार नाही. एक नंबरची विश्वासघातकी निघालीस तू. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा हा माणूस खोटं बोलतोय तरी सुद्धा तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवताय? बाबा प्लीज, असं काहीच नाहीये तरी सुद्धा तुम्ही असं का करताय? बाबा तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, नको त्या माणसांवरती विश्वास ठेवू नका बाबा. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, मला काहीच ऐकायचं नाही आणि या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा, प्लीज हे सर्व थांबवा. शेवटी श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, बस, तुम्ही माझ्यावरती आरोप करताय ना बाबा, पण एकदा तरी विचार करा, मी हे सर्व नाही केलं. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, नाही ग, हे सर्व मीच केलं, तुला तर हेच पाहिजे ना, आता तुझ्या पुढे काय बोलणार, संपला विषय, थांबव हे सर्व, उगाच नको त्या गोष्टी नका अडवू. तेवढ्यात मात्र श्रीकलाचे वडील बोलतात, मी तुमची माफी मागतो, मला माफ. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, तुम्ही माफी मागालो, पण शेवटी जरा तुम्हीच विचार करा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते, आणि तुमच्या याच गोष्टीचा त्रास होतोय. तुम्हाला असं वागून काय मिळतं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली की तुमच्यासारख्या माणसाशी काहीही न बोललेलं बरं, कारण मला या विषयावर आता काही एक बोलायचं नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता श्रीकला व्यंकू महाराजांचा पुन्हा एकदा वापर करून खरोखर त्यांना स्वतःच्या बोलण्यामध्ये अडकवेल का? कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.